श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात? एवढा वैभव संपन्न बाप्पा पण दुर्वा वाहिल्यानं संतुष्ट का होतो, हा प्रश्न आपल्याही मनात आला असेल. तर याच विषयी मी तुम्हाला या व्हिडिओत माहिती सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू दैवतांचे वैशिष्ट्य पाहिले तर सर्व देव हे निसर्गाशी जोडलेले आहेत. शंकराला बेल वाहतात, कृष्णाला तुळस, विष्णूला कमळ, तर गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहेत असं म्हणतात. याचाच अर्थ परमेश्वर हा बघा भक्तिभावाने आपण अर्पण केलेल्या ज्या काही फुलं आहेत, फळं आहेत, त्यानेही तो प्रसन्न होतो. फक्त ते अर्पण करताना आपल्या मनाचा भाव हा शुद्ध व श्रद्धापूर्वक असायला हवा. गणेश जयंती, संकष्टी चतुर्थी असं म्हटलं तर बघा घरोघरी मोदक केले जातात व भक्तिभावाने दुर्वा देखील वाहिल्या जातात. एवढ्या वैभव संपन्न गणपती बाप्पा दुर्वा वाहिल्यानं संतुष्ट का होतो हा प्रश्न आपल्या मनात येतोच. त्यामागील पौराणिक कथा अशी आहे. ऋषीमुनी आणि देवता यांना अनलासूर नावाचा जो राक्षस होता तो खूप त्रास देत होता. देवतांच्या विनंतीवरून गणरायाने त्यांच्याशी युद्ध केले आणि शेवटी त्या असुराला गिळून टाकले. तो असुर अग्निसारखा तप्त होता. त्याला गिळल्यामुळे श्री गणेशांच्या पोटात जळजळ होऊ लागली. तेव्हा 88 सहस्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या गणेशाच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप जे ऋषी जे आहेत त्यांनी दुर्वांच्या 21 दुर्वांची जोडी गणरायाला खायला दिली. आणि त्यानंतर बघा खूप प्रयत्नानंतरही गणरायांच्या पोटातली जी आग आहे ती थांबलेली. त्यानंतर जळजळ कमी झाली. त्यावेळी गणरायाने सांगितले की यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रत, त्याचबरोबर जे काही तीर्थयात्रा केल्याचं पुण्य मिळेल. म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. या दुर्वा कशा वाहाव्यात ते देखील आपण जाणून घेऊया. गणपती बाप्पाला 21 दुर्वाच वाहिल्या जातात, कारण मातृदेवता ह्या 21 आहेत असं मानलं जातं आणि गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे त्याला 21 दुर्वा वाहतात असं म्हटलं जातं. गणपती हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असल्यानं त्याच्या उपासनेने मनाची एकाग्रता वाढते.
त्याचबरोबर बघा, हाती घेतलेले कुठलेही कार्य जे आहे ते पूर्ण करता येते. त्याचबरोबर गणपतीला दुर्वा अर्पण करत असताना त्या त्रिदल ज्या दुर्वा आहेत त्या व्हायच्या आहे. त्रिदल म्हणजे 3 पानं जे आहेत अशा 21 दुर्वा एकत्र करून ती जुडी जी आहे ती अर्पण केली जाते. दुर्वा अर्पण करताना दुर्वांची जी वरची शेंडे आहे ते आपल्याकडं पाहिजे आणि जो खालचा भाग आहे तो गणपती बाप्पांकडे असावा, अशा पद्धतीने दुर्वा अर्पण केल्या जातात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.